आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
औरवाडमधील अपघातात नृसिंहवाडीचा तरुण ठार. नृसिंहवाडी औरवाड मार्गावर मोटरसायकल आणि मालवाहतूक टेम्पोमध्ये झालेल्या अपघातात नृसिंहवाडीतील तरुणाचा मृत्यू झाला. किरण सिद्धाप्पा नाईक, वय वर्ष 26 असे मृत तरुणाचे नाव आहे. या अपघातात आणखीन एकजण गंभीर जखमी झाला आहे. नृसिंहवाडी औरवाड मार्गावर सोमवारी रात्री किरण सिद्धाप्पा नाईक हा मोटरसायकलवरून नृसिंहवाडीकडे येत होता. औरवाड येथील वळणावर आल्यावर रस्त्यामध्ये उभे असलेल्या सिमेंटची वाहतूक करणाऱ्या मालवाहतूक टेम्पोला किरणची जोराची धडक बसली. यात त्याला डोक्याला गंभीर मार लागल्याने किरण गंभीर जखमी झाला. त्याला पुढील उपचारासाठी शिरोळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या अपघातात आणखीन दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत पोलिसांनी मालवाहतूक टेम्पो ताब्यात घेतला आहे. मृत किरणवर शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.